आपण पाहत आहात national circle news.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एक असा आहे की हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन कोण्या धर्माचं किंवा कोण्या जातीचं किंवा कोण्या पक्षाचं नाही आहे. हे शेतकरी आणि शेतमजुराचं आहे. याच्यावर आज पाळी अशी आली आहे की का करावं लागत आहे की कोणाजवळ फक्त उदरनिर्वाह करासाठी फक्त एक जोडी होती आणि त्याच्या भरोश्यावर तो त्याचं पूर्ण उ- घर चालवत होता. पण ते चोरी गेल्यानंतर आज त्याची परिस्थिती अशी झाली आहे की त्याला पैदल व्हावं लागलं, त्याला कामाला जावं लागते. आज त्याच्या घरी जेवायला नाही आहे आणि दहा वर्षापासून हे परिस्थिती अशीच चालू आहे. आणि हे फक्त पोलीस स्टेशन ब्राह्मणथडी इथं फक्त चांगल्या लोकांचे रिपोर्ट घेतले जात होते आणि साधारण कास्तकाराचा, साधारण मजुराचा, साधारण खालच्या लोकाचा हा सुद्धा रिपोर्ट सुद्धा हे लिहून घेत नव्हते आणि त्याला इज्जत थोडी देत नव्हते, कारण का एक अभ्य शब्दानं बोलत होते. त्याच्यामुळं आज जे परिस्थिती आली आहे, जे परिस्थिती उद्भवली, हे फक्त ह्या पोलीस स्टेशन ब्राह्मणथडी यांच्यामुळे उद्भवलेली आहे. आज जे आमच्या गावामध्ये हे परिस्थिती अशी आहे, आज यांच्याचमुळं सर्व शेतीचे काम सोडून पावसाळ्याच्या टाईमले जर इथं बसले आहे तर हे सर्व शेतकरी शेतमजूर आहे. आज यावेळेस शेतात काम आहे पण त्याला इथं थांबा लागून राहिलं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजून एक का आज आपण जे इथं आहे, आता कोणी याला म्हणन की आम्हाला जातीचं धर्माचा याच्यात तो विषय नाही, कारण याच्यात सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक इथं बसलेले आहे.
एक शेतकरी म्हणून एक शेतकरी म्हणून आणि हम्म, हम्म,
एक शेतकरीमधून एक मजूर म्हणून इथं हे सर्वीची मागणी एकच आहे की बाबा आम्हाला एस पीचं जर येणं होत नाही तर आजपर्यंत आता चौथा दिवस निघाला, त्यानं त्याच्या खालचा जो कोणी असते पी आहे अजून कोणी आहे, साधारण जर एखाद्या प्रकरण होते तर तिथं एस पी जाऊ शकते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मग इथं मला सांगा तुम्ही, एवढे मोठे शेतकरी आंदोलनाला बसले तर काही हे स्वतःची एकट्याची मागणी नाही आहे की आम्हाला हे द्या किंवा आम्हाला ते द्या. हा, हे शेतकरी शेतमजुराची मागणी आहे आणि ते शासनाच्या म्हणजे एक पोलीस स्टेशनच्या विरोधात आहे, पोलीस स्टेशनच्या विरोधात आहे. त्यामुळे तेनं तात्काळ याच्यावर तोडगा काढा आणि जर ते तोडगा काढायला तयार नसल तर ह्या आंदोलनाले आज त्याला असं वाटत असं ना आज चार जण आहे, उद्या चाळीस जण होऊ शकते. कारण का याला सपोर्ट गावातून सर्व गावकरीच आहे. कारण का गावाला वणी गावाला आजपर्यंत जेवढे या तालुक्यात जनावरं गेले नाही चोरी, तेवढ्या वणी गावाचे गेले आहे.
तुम्ही अं, किती दिवस अजून असं इथंच स- जर एस पी साहेब किंवा त्यांचा विश्वासातला कुठला अधिकारी इथं आला नाही तर तुम्ही किती दिवस इथंच बसणार आहे उपोषणाला? की पुढची काय भूमिका तुमची आहे?
आम्ही आमचं चालूच राहणार, आमची चालूच राहणार. आमची भूमिका हेच आहे की आज हे झाले याच्यासोबत अजून काही बसणारच आहे दुसरे.
अन्नत्याग केला आम्ही जलत्याग सुद्धा करू.
म्हणजे आता इथून पुढे जर कोणी आला नाही तुमच्या समोर आला नाही.
आला नाही अधिकारी, आमचा तोडगा काढला नाही. आता आम्ही अन्नत्याग केलं, याच्या पुढं उद्यापासून आम्ही जलत्याग सुद्धा करू.
याच ठिकाणी बसा.
याच ठिकाणी.
तसेच ह्या ठिकाणी काही ग्रामस्थ असे पण आहे की त्यांना पोलीस प्रशासनावर विश्वास नसल्यामुळे त्यांनी गेलेल्या त्यांच्या शेतातून किंवा त्यांच्या घरात दौडून गेलेल्या त्यांच्या गुरा जनावरांच्या चोरींची तक्रारच केलेली नाही आहे. असे पण व्यक्ती या ठिकाणी आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण आपले जे जनावर जे गुरे चोरी गेलेले आहेत त्या किती तक्रार केलेल्या किंवा नाही केलेल्या?
मी माझी चोरी जनावरांचीच झाली नाही आहे.
हा.
माझी जर चोरी हे माझ्या शेती साहित्यापासून, माझ्या मालतालापासून माझी चोरी झालेली आहे.
अरे वा.
मी दोन वेळा कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला जाऊन.
हा. अच्छा.
मी समजा वशी मागितली, वशी दिली त्यांनी, कागदोपत्री वशी जे काही त्याच्या स्वरूपात देते आपलं मन समाधान करासाठी, ते वशी मला प्राप्त झालेली आहे.
हा. हम्म.
पण आता आहे नाही आहे त्या वशी माझ्याकडे नसतानाच म्हणा इतक्या वर्षापासून.
हम्म. हा.
पण मी जे आपण ज्या याच्यावर विश्वास ठेवतो प्रशासकावर, आपल्या मागं आपल्या समजा हे जे आहे आपल्या मनातल्या कंप्लेंट करू शकतो आपण, त्याच्यावर विश्वास नाही राहिला,
म्हणजे तुम्ही तुम्ही जे दोन तक्रारी केलेल्या होत्या त्या तक्रारीवर तुमचं काही निवारण झालं?
काहीच नाही ना. म्हणजे त्याची जर चौकशी झाली ती साधी.
हा.
आता त्याच्यानंतर माझा माल चोरी गेला संतरा, मी त्याची कंप्लेंट केली, मी नावही दिलं, पण त्याच्यात ठोस कारवाईच नाही झाली.
हा. हा. हम्म. हम्म.
त्याच्यात माझं नाव घेतलं गेलं उलट, काय बा शेतकरी याच्यात चोरी म्हणजे मालकाचा मालक स्वतः आहे बा याच्यात.
उलट. हा. अच्छा.
म्हणजे एवढे एवढ्यापर्यंत जर माणूस पडला असन मग यानं कंप्लेंट करावं का आता नाही करावं सांगा.
तुमच्या शेतातला माल तुम्ही चोरणार.
त्यांचं शेत आहे आणि
म्हणजे मग पोलीस स्टेशन असून नसून काही उपयोग नाही.
म्हणजे हा म्हणजे पोलीस प्रशासन जर असं म्हणत असन का तुमचा हात आहे बा असं आम्हाला तिकून माहिती होत आहे, अरे मग तुम्ही काय करून राहिले?
हा. बरं, ते पोलीस प्रशासन आपण बघतो दर आठवड्याला एक गाडी पकडली जाते, जनावर अवैध कत्तल वेळ असतो, पण शेतकऱ्यांच्यासाठी मग त्यांचे दडून गेलेले.
या कारवायासाठी त्यांना आहेच नाही, वेळच नाही असं म्हणा का तुम्ही.
आता शेतकऱ्याचे जनावर हे कत्तलीसाठी चोरी करून नेत आहे की अजून कुठल्या कामासाठी, हे याचा उपाय लावणे गरजेचं आहे ना.
खाली कास्तकाराचा बैल जर रोडनं जात असेल तर त्याला त्रास आहे, पण चोराला त्रास नाही.
हा.
सरळ भाषेत सांगायचं झालं म्हणजे सर असं आहे, सामान्य लोकांना त्रास आहे. जे चोर चोरटे आहे, चोरी करणारे आहे, दोन नंबर आहे, ते पोलीस स्टेशनचा पुरा पाठपुरावा आहे, सगळ्या गोष्टी आहे. सामान्य माणूस तिथं गेला, एक कंप्लेंट जरी केली त्याला तिथं काहीच हे नाही आहे. बसा उठायचं, हा कंप्लेंट घ्या आणि उद्या ये काल ये, अशाला तो त्रस्त होते
कंप्लेंट घ्यायला त्रास
चोवीस तासानं.
साधारण माणूस.
ते कंप्लेंट कंप्लेंट रद्दीमध्ये पडून जाते.
हा रद्दीमध्ये काय करणार आहे तो साधारण माणूस?
कंप्लेंट घ्यायलाच पहिले त्रास देते.
आता तुम्ही सांगा मला, गावातून आतापर्यंत जवळपास दहा वर्ष झाले चोरी होत आहे. ह्या चोरीत अजूनपर्यंत एकही तपास नाही, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे. मग प्रशासन आहे ना, पोलीस प्रशासन काम काय करून राहिलं, करून काय राहिलं, हे प्रश्नचिन्हच आहे ना.
बरोबर.